सात रस्ता येथील शिवसेना भवन इथं स्वागत कक्षासह अनधिकृत व बेकायदेशीर उभे केलेल्या स्टेजला पोलिसांनी परवानगी नाकारली होती, तरीही स्वागत कक्षासह स्टेज उभारण्यात आला. पोलिसांशी हुज्जत घातल्यानं सेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यासह सात जणांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. सात रस्ता येथील शिवसेना भवन इथं स्वागत कक्षासह स्टेज उभारण्यात आले होते. त्या स्टेजला व स्वागत कमानीला पोलीस प्रशासनाकडून परवानगी नाकारण्यात आली होती, तरी जिल्हाप्रमुख काळजे यांनी या ठिकाणी स्वागत कक्षासह स्टेज उभारले. रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा होतो म्हणून पोलिसांनी उभारलेले स्टेज व स्वागत कक्ष काढण्याचं आवाहन केले, तरीही त्यांनी ते काढलं नाही. उलट पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. स्टेज काढणार नसल्याची ताठर भूमिकाही त्यांनी घेतली. तसेच पोलिसांच्या आदेशाचं उल्लंघन केले. परिसरातील नागरिकांना फोन करून बोलावूनही घेतलं व त्यांना चिथावणी देऊन सार्वजनिक रस्त्यावर बसून रस्त्यावरील वाहतुकीचा अडथळा केला. पोलिसांनी वाहन आवाहन करूनही स्टेजची उभारणी झाली. पोलीस प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजीही केली व त्यांच्याशी हुज्जत घातली म्हणून पोलिसांनी जिल्हाप्रमुख काळजे यांच्यासह सुमित मनसावले, वेणू श्रीनिवास, मुस्ताक शेख, निलेश लंगडेवाले, अमोल डोंगरे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.